नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत की श्राद्ध कशासाठी करायचं. माझ्या पहिल्या भागामध्ये मी तुम्हाला सांगितलं की श्राद्ध म्हणजे काय आणि ते कुणी करायचं. तर आज तुम्हाला सांगणार आहे ते कशासाठी करायचं, ते केलं तर त्याचे काय फायदे होतात आणि ते जर नाही केलं तर त्याचे काय परिणाम होतात, हे मी तुम्हाला अगदी जसं जमेल तसं थोडक्यात सांगणार आहे. तर आपले पूर्वज जे आहेत तर त्या पूर्वजांमुळेच आपण खरं तर ही पृथ्वी बघू शकतो आणि जन्म घेतो आपण, त्यामुळे त्यांच्या ऋणामध्ये आपण असतो. हे ऋण फेडण्यासाठी सर्वोत्तम काळ जो मानला गेलेला आहे तो म्हणजे पितृपंधरवडा. मग ह्यामध्ये काय करतो आपण की आता बघा, एखादी व्यक्ती जेव्हा मृत पावते तेव्हा तिच्या मनामध्ये असंख्य इच्छा असतात, अतृप्त तिच्या वासना असतात आणि ह्या कुणालाच माहिती नसतात की मरतेवेळी तिच्या मनामध्ये काय इच्छा होती. मग ही जर इच्छा अपूर्ण राहिली तर मग तो जो आत्मा असतो तो धडपडत असतो की हा माझा पूर्ण व्हायला पाहिजे. त्याचं कारण असं की जोपर्यंत व्यक्तीच्या म्हणजे त्या आत्म्याच्या इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तो पुढच्या प्रवासाला जाऊ शकत नाही, तो इथंच घुटमळत राहतो. आणि ह्यासाठी हे श्राद्ध कर्म सांगितलेलं आहे. याने काय होतं, जेव्हा आपण श्राद्ध करतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं पिंडदान करतो आणि तर्पण देतो. त्यांनी जेव्हा आपण पिंडदान करतो तर त्या पिंडदानामुळे तो जो सूक्ष्म देह आहे त्या देहाला ते पिंडदानाचं अन्न मिळतं, ते अन्न वर्षभर पुरेल इतकं ते असतं, त्यामुळे तो सुखावतो आणि मग पुढच्या प्रवासाला तो जातो. त्याचबरोबर जेव्हा आपण तर्पण करतो तर त्या तर्पणामध्ये आपण त्याला सांगतो की आता तुमचा इथं प्रवास संपलेला आहे, तुम्ही पुढच्या प्रवासाला मार्गस्थ व्हा, आणि त्याच्यामुळे तो त्याच्या पुढच्या प्रवासाला जातो. कारण त्याची जेव्हा इच्छा पूर्ण होती तेव्हाच तो पुढच्या प्रवासाला जाऊ शकतो. आणि म्हणून श्राद्ध हे कर्म अगदी महत्त्वाचं मानलं गेलं आहे. आता बघा, जर श्राद्ध केलं नाही तर काय होतं, बऱ्याच वेळा जेव्हा पत्रिका आम्ही बघतो तर तेव्हा लोकांना सांगतो तर तुमच्या पत्रिकेमध्ये पितृदोष आहे. मग हा पितृदोष कशामुळे येतो, तर ह्याच्यामुळेच की जेव्हा एखाद्या पिढीमध्ये श्राद्ध केलं जात नाही तर तो पुढच्या पिढीमध्ये पितृदोष म्हणून निर्माण होतो. मग ह्या पितृदोषापासून जर वाचायचं असेल तर हा विधी सांगितला आहे. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी पैसा खूप असतो पण तिथल्या लोकांमध्ये असंतोषता असते, चिडचिड होते, भांडणं होतात किंवा कधीकधी लग्न जमत नाही, त्याचप्रमाणे घटस्फोट कारणीभूत ठरतात. तर असे असंख्य कारणे असतात. आणि मग जेव्हा आम्हाला लोकं विचारतात की हे पितृदोषाचं काय, मग तेव्हा आम्ही त्यांना उपाय सांगतो. पण त्याचबरोबर जर एखाद्या ठिकाणी जर श्राद्ध केलेलं असेल तर तुम्ही बघाल की भलेही पैसा कमी असला तरी तिथं संतोष असतात, संतुष्ट असतात ती लोकं.
त्यामुळे आणि त्यांच्या मुलांची प्रगती जी असते ती कुठेही थांबत नाही. त्यांची मुलं प्रगती करत राहतात, पुढची पिढी चांगल्या सुखामध्ये जीवन जगत असतात. तर अशी छोटी छोटी कारणं असतात आणि म्हणून हे श्राद्ध कर्म आपल्याला सांगितलं आहे. गीतेमध्ये हेही सांगितलं आहे, जोपर्यंत मनुष्य मुक्त होत नाही तोपर्यंत त्याचा प्रवास हा चालूच राहतो. आता मुक्तता ही कशामुळे होते, तर जेव्हा आपण श्राद्धामध्ये पिंडदान आणि तर्पण करतो तेव्हा होते. म्हणून ह्या विधीला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. त्याचबरोबर असंही सांगितलं जातं, अशी मान्यता आहे की जिथं श्राद्ध कर्म केलं जातं तर त्यांच्या 101 पिढ्यांचा, 101 कुळांचा उद्धार होतो. म्हणजे काय होतं की जे लिंगदेह असते तर तो लिंगदेह सगळ्या आवरणाने म्हणजे वासना आणि बाकीच्या तुमच्या अतृप्त इच्छा त्यांनी तो आवरणाने तो झाकलेला असतो. जसजसं आपण श्राद्ध कर्म करतो तसतसं तो एक एक त्याचं आवरण जे असतं तर ते सुटत जातं आणि त्याच्यामुळे तो हलका होतो. जेव्हा हा आत्मा हलका होतो तेव्हा तो सूक्ष्म देहामध्ये जातो आणि मग हा सूक्ष्म देह तसा तसा वरच्या गतीला जातो. आणि म्हणून आपल्याला सांगितलं जातं की श्राद्ध करा. आता मला बऱ्याच लोकांनी विचारलं की ताई आमचे तर घरामध्ये असं म्हणतात की आमचा याच्यावर विश्वास नाही आणि तुम्ही काही करू नका. तर त्याच्यामुळे काय होतं, जेव्हा आपण जिवंत असतो तर जिवंतपणी आपल्याला त्याचं महत्त्व नसेलही, पण जेव्हा एखादी व्यक्ती असं म्हणून जाते तर गेल्यानंतर जेव्हा ती सूक्ष्म रूपात येते, सूक्ष्म देहात असते, तेव्हा तिला कळतं की आपण खूप मोठी चूक करून बसलो आणि तेव्हा ती सांगूही शकत नाही की पुढच्या पिढीला सांगणार कसं की माझं तुम्ही हे करा, त्याशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही आहे. आणि मग तिच्या इच्छा तशाच राहतात आणि मग तो आत्मा घुटमळत राहतो, सगळीकडे बघत असतो की कोण माझं करतंय आणि मग तिला त्रास होतो. तर या मृत व्यक्तींच्या ज्या इच्छा राहतात मग त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्या कुठल्या ना कुठल्या प्रकारे आपल्याला सांगत असतात. मग कधी ते आपल्याला स्वप्नामध्ये येऊन सांगतात, कधी सांकेतिक भाषेत सांगत असतात. पण समजा हे जर नाही कळालं आपल्याला किंवा नाही समजलं की त्यांची काय इच्छा राहिली आहे, मग त्यासाठी काय आहे तर श्राद्ध आपल्याला सांगितलं. पण त्याचबरोबर जर एखाद्यानी सांगितलं नसेल किंवा आपल्याला नाही कळलं तर मग त्यासाठी श्राद्ध तर आहेच ना, त्याच्यामुळे मग ते पुढच्या गतीला जाऊ शकतात या श्राद्धामुळे. त्यामुळे आपल्या पूर्वजांनी, आपल्या ऋषीमुनींनी जे काही सांगितलं आहे त्याच्यात काहीतरी तथ्य आहे. जसं आपण आत्ता जीवन जगतोय तसंच ही जी पित्र आहेत तर ते त्यांच्या त्या लोकामध्ये सुद्धा त्यांचा प्रवास चालूच असतो आणि हा प्रवास इतका मोठा असतो. म्हणजे बऱ्याच वेळा मी जेव्हा वाचनात माझ्या येतं तेव्हा ते म्हणतात की आपलं जीवन तरी सुखकर आहे, पण ते जे जीवन आहे तर त्याच्यात तुम्हाला सगळं तुमचं कर्म बघितलं जातं. मग तुम्ही किती पाप केलं, किती पुण्य तुमच्यात जमा आहे, हे सगळं बघून मग तुम्हाला पुढच्या पुढच्या प्रवासामध्ये तिथं पाठवलं जातं आणि हे सगळं आहे. आणि म्हणूनच श्राद्धही तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ज्यांना जसं जमेल त्यांनी नक्की श्राद्ध करा. आणि ह्या 15 दिवसात कसं करायचं, त्याचे तिथी असतात किंवा सवाष्ण स्त्रियांसाठी कुठल्या तिथीला हे केलं जातं, हे मी सगळं सांगणार आहे माझ्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये, आपल्या तिसऱ्या भागामध्ये. चला तर मग आपल्या तिसऱ्या भागामध्ये भेटूयात, तेव्हा मी तुम्हाला सांगेल की हे श्राद्ध कसं करायचं. तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. चॅनलवर जे कोणी नवीन असेल तर त्यांनी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ जाऊ देत. स्वामी ओम.